शेतकरी मित्रांनो, PM किसान आणि नमो शेतकरी दोन्ही हप्ते एकत्र येणार आहेत का आणि तुम्हाला PM किसानमध्ये कुठली वाढ पाहायला मिळणार आहे का आणि एकत्र 4000 रुपये तुम्हाला जमा होणार आहेत का? पण फक्त आणि फक्त याच शेतकऱ्यांना हे जमा होणार आहेत. त्यासाठी कोणते शेतकरी पात्र असणार आहेत संपूर्ण माहिती यावेळी पाहायला मिळणार आहे. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि त्याचबरोबर मित्रांना व्हिडिओ शेअर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, नेहमीच आपण माहितीपूर्ण व्हिडिओ करीत राहतो, पण आजचा मुद्दा हा शेतकऱ्यांचा जे काही वार्षिक लाभ देत आहे PM किसान आणि नमो शेतकरी या योजनेपासून आहे. कारण की तुम्हाला दरवर्षी तुम्हाला PM किसानपासून 6000 आणि नमो शेतकरीपासून 6000 असे दोन्ही योजनेपासून तुम्हाला 12,000 रुपये वार्षिक लाभ मिळत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, ह्या वार्षिक लाभ बऱ्याचशा शेतकऱ्यांना मिळत आहे आणि काही शेतकऱ्यांचा बंद झालेला आहे. आता हा बंद का झालेला आहे तर संपूर्ण पहिल्याच गोष्ट आहे की ज्या शेतकऱ्यांची हे कागदपत्र अपूर्ण असल्यामुळे हे लाभ बंद झालेला आहे. समजत पहिले कागदपत्र म्हणजे की जे काही तुम्ही शेतकरी असल्याचं ओळखपत्र आहे, शेती म्हणजे की 7/12 उतारा, त्यालाच लँडची प्रॉब्लेम अशी सुद्धा म्हणतात. तर शेतकरी मित्रांनो, हे दुरुस्त न केल्यामुळे, अपडेट न केल्यामुळे हा तुम्हाला शेतकरी असण्याचं ओळखपत्र खोलल्यामुळे म्हणजे हरवल्यामुळे किंवा सोप्या भाषेत सांगायचं तर हे त्याच्यामुळे तुमचे हे फार्मा IDपासून आपलं ते लँडच्या प्रॉब्लेममुळं PM किसान आणि नमो शेतकरी बंद झाले. दुसरं म्हणजे की फार्मा ID. Pharma ID म्हणजे की शेतकरी ओळखपत्र, आधार कार्डसारखंच असते, ते पण शेतकऱ्यांचं खूप महत्त्वाची वस्तू आहे चालू वर्षामध्ये. कारण की मागील 2-3 वर्षापासून सांगितलं आहे फार्मा ID काढा तरच तुम्हाला पीक विमा, नमो शेतकरी, PM किसानचा लाभ घेता येईल. त्यानंतर तिसरं म्हणजे की जे काही शेतकरी फार्मा ID तर काढलीच आहे, त्यानंतर बँकची KYC म्हणजे की आधार कार्डची KYC करून बँकला लिंक नसेल तरी पण पैसे बऱ्याचशा शेतकऱ्यांचे अडकून आहेत. कारण की तुमचे जे काही ओळखपत्र आहेत तेच नसल्यामुळे, ते आधार कार्डचे ओळखपत्र नसल्यामुळेच तुमचे पैसे तुमच्यापर्यंत येत नाहीत. अशा प्रकारचे यामुळेच बंद पडत आहेत. आणि समध्यात मुख्य कारण म्हणजे की शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या कुटुंबातून सुरुवातीला जेव्हा PM किसानची सुरुवात झाली तेव्हा घरातील समधीच व्यक्ती ज्या शेतकऱ्यांच्या नावावर जमीन होती ते शेतकरी पात्र होते. पण आता चालू वर्षाने ज्या शेतकऱ्या म्हणजे शेती आहे तरी पण अपात्र आहेत. तर शेतकरी मित्रांनो, शासनाने एक मुद्दा म्हणजे की एक निर्णय घेण्यात आला आहे, प्रत्येक घरातून फक्त एकच कुटुंबातून व्यक्ती पात्र राहणार, बाकीची व्यक्ती अपात्र करण्यात येणार, अशी छाननी केलेली आहे. त्यामुळे शेतकरी अपात्र झाले आहेत. आता शेतकरी मित्रांनो, राहिला मुद्दा पात्र होण्याचा तुम्हाला सांगण्यात आला आहे. आता येणारा हप्ता किती येणार आहे तर शेतकरी मित्रांनो, PM किसानमध्ये वाढ होऊ शकते असं सांगण्यात आलं आहे. किती वाढ होईल ते अद्याप सांगण्यात नाही आलं. हे वाढ किती होणार आहे याची माहिती पाहण्यासाठी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ पाहायला लागेल, कारण की सध्याच काही जार निर्गमित झालेला नाही. पण नमो शेतकरीमध्ये जे आहे तेच पैसे मिळणार, वार्षिक 6000 रुपये लाभ. आणि तुम्हाला एकत्र 4000 रुपये मिळणार का? तुम्हाला एकत्र 4000 रुपये मिळू शकतात किंवा 5000 रुपये मिळू शकतात किंवा 6000 रुपये मिळू शकतात. कारण की विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान जे काही शेतकरी आंदोलन निघले होते त्या आंदोलनामध्ये सांगण्यात आले होते की PM किसानमध्ये वाढ करावी आणि ती मागणी पाहता सरकार आता या PM किसानच्या वाढीबाबत चर्चा करणं चालू आहे. तर येत्या काळामध्ये वाढ पाहायला मिळू शकते. फेब्रुवारीच्या लास्टच्या हप्त्यामध्ये तुम्हाला ही संपूर्ण पैशाचे खाते म्हणजे की माहिती मिळू शकते आणि खात्यावर जमा होऊ शकतात. तर अशाच प्रकारे नवीन माहिती पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर मित्रांना पाहुण्यांना व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.